पितृपक्षात शिवमहापुराण कथा ऐकायला मिळते हे नांदगावकरांचे भाग्य, पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे वक्तव्य. पहिल्याच दिवशी लाखो भाविकांची उपस्थिती. आमदार सुहास कांदे व समाजसेविका अंजुम कांदे यांच्या पुढाकाराने नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील हिसवळ येथे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या महाशिवपुराण कथेस अभूतपूर्व उत्साहात प्रारंभ झाला. महाशिवपुराण कथा नांदगाव तालुक्यातील जनतेला ऐकायला मिळत असल्याचे भाग्य लाभले आहे असे पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी यावेळी सांगितले. आजच्या धकाधकीच्या जीवनात मनुष्याचे मन स्थिर राहिले नाही. मन स्थिर करण्यासाठी शिव महापुराण कथा श्रवण करणे आवश्यक आहे आणि महत्त्वाचे म्हणजे पितृपक्षात ही कथा श्रावण केल्याचे पुण्य तुम्हाला लाभत आहे. सर्व तीर्थक्षेत्र फिरून जेवढे पुण्य लाभते त्यापेक्षा अधिक पटीने पितृपक्षात शिवलिंगावर तांब्याभर पाणी सोडले तर तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन लाभते असे प्रदीपजी मिश्रा यांनी आपल्या मधुर वाणीतून भाविकांना सांगितले. यावेळी लाखो भाविकांनी संपूर्ण शामियाना भरलेला होता. नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील आणि परराज्यातील देखील भाविक या महाशिवपुराण कथेत सहभागी झाले होते. या भक्तिमय वातावरणात परिसर शिवभक्तांनी दुमदुमून गेला होता. महाशिवपुराण कथा सव्वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत चालणार आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.